बंद घरांच्या कुलपाचे फोटो बिलावर देऊन वाढीव बिलं पाठवणाऱ्या मिरजेतील महावितरण कंपनीचा भोंगळ कारभार सध्या उघडकीला आलाय. समतानगर गल्ली क्रमांक सहामध्ये वीज वितरण कंपनीचे कर्मचारी बिल रिडिंगसाठी तीन महिने झाले फिरकले नाहीत. त्यामुळे येथील नागरिकांना वीज बिलं मिळाली नाहीत. दोन दिवसांपूर्वी अचानक येथील नागरिकांना महावितरण कर्मचाऱ्यांनी वीज बिलं आणून दिली. ही बिलं पाहून नागरिकांचे डोळे फिरलेत. सर्वांच्या वीज बिलावरती मीटरचे फोटो नसून बंद घरांच्या कुलपाचे फोटो आहेत. समतानगरमधील नागरिकांनी घरांच्या बाहेर मीटर बसवलेत, पण एकाच कुलपाचा फोटो सर्व वीज बिलांवरती आहे. एका घरात एकाच वीज बिल असताना तीन महिन्यांचं बिल पंचवीस हजार रुपये आलंय. प्रत्येक वीज ग्राहकाला तीन व चार हजाराचं वाढीव बिल आल्यानं येथील नागरिक संतप्त झालेत. चंदू हुलवान यांना वाढीव बिल आलं असताना बिल भरण्याच्या मुदतीपूर्वीच त्यांचं वीज कनेक्शन महामंडळानं कट केलंय. येथील नागरिकांनी महावितरण कंपनीचा भोंगळ कारभाराबद्दल ग्राहक न्यायालयात तक्रार करणार असल्याचं सांगितलंय.
अशा परिस्थितीमध्ये जर आम्हाला योग्य न्याय नाही मिळाला तर आम्ही ग्राहक न्यायालयामध्ये याची तक्रार करणार आहे स- सर्व समतानगरमधल्या परिसरातल्या लोकांच्याकडून. आणि जर तिथूनही जर लवकर दाद नाही मिळाली तर आम्ही उपोषणासाठी एम एस सी बीच्या बाहेर बसणार आहे. आणि याची लवकरात लवकर एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांनी दखल घेऊन लवकरात लवकर महिन्याच्या महिन्याला रिडिंगला माणूस पाठवणं आणि महिन्याच्या महिन्याला बिलं आली तर आम्ही ते भरणार आहे. अन्यथा आम्ही सगळ्यांनी सगळ्यांनी या बिलावर पण बहिष्कार घालू आणि न्याय मिळूपर्यंत आम्ही उपोषणाला बसणार.
आणि आमचं लाईट बिल दिल्यात त्यांनी, दुसऱ्यांचं घ घर आहे, आमचं घर नाही आहे आणि सगळ्यांचं तसंच केल्यात आणि आम्हाला जरा तर काय असेल ते न्याय करून द्यावं.
तोच काशीनाथ कांबळे, शिंदेमळ्यामध्ये राहतो आहे आणि तिथं रेग्युलरली रिडिंग चेक करायला माणसं येत नाहीत. येतात ते दोन तीन महिन्यांनी येतात. आले तर एकदम भरमसाठ बिल डबल वाढवून घेतात. परत आणि न सांगता लाईट बिल कनेक्शन कट करून घेतात.